येणारी लोकसभेची सीट घालवण्याचा हा प्रयत्न आहे असं दिसत आहे, म्हणून सर्वांचा राग आहे असं माझं मत आहे. आज ज्या ठिकाणी आपण पाहिलं की नुसती पैशामुळे सुद्धा उमेदवारी भेटू शकते, हे एक अचंब्याची गोष्ट मी आतापर्यंत काही ठिकाणी ऐकली होती, परंतु राष्ट्रवादीमध्ये पहिल्यांदा ऐकतोय असं माझं मत आहे. सर्वात पहिली मागणी आणि महत्वाची मागणी जर काही असेल पवार साहेबांकडे तर ती एकच आहे की ज्या एकनाथ खडसेंनी तुम्हाला पक्षाला धोका दिला त्याला पहिले राजीनामा मागावा आणि त्याची हकालपट्टी पक्षातून करावी, ही विनंती माझी पक्षाला या ठिकाणी आहे. कारण अजून सुद्धा तो दरवाजावरच उभा आहे, बेल वाजवतोय आणि बेल वाजवल्यानंतर मध्ये आपल्या जिल्ह्यातले काही लोक बसले आहेत आणि ते त्या दरवाजाच्या याच्यातून पाहत आहे की हा बेल वाजवतो, कोणी खोलत नाही दरवाजा. अशी परिस्थिती कशातून नाही नाही ते गोल खोल असतं दरवाजाला तिच्यातून आणि मध्ये मजा मारताय की हा बरा आहे दरवाजावर उभा. आणि मी आपल्याला सांगतो, अशा लोकांचे असेच हाल झाले पाहिजे, ना घर का ना घाट का. कारण हे जे काही करताय समाजासाठी, लोकांसाठी, जनतेसाठी नाही, फक्त परिवारासाठी करताय हे आपल्याला समजत आहे. घरातच विधानसभा, घरातच विधान परिषद, घरातच लोकसभा. परिस्थिती खराब झाली आहे, कशासाठी झाली आहे? हे तुमची परिस्थिती का आली? एकशे सदोतीस कोटीचा दंड का आला? तुम्ही जेलमध्ये जाणार होता याचं तुम्हाला दुःख होत होतं. तुम्ही किती लोकांना जबरदस्ती जेलमध्ये टाकलं याचे आठवत नाही का? आणि मी जाहीरपणे सांगतो की एकनाथराव खडसेला दुनिया जरी झाली तर जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री मी आपल्याला देतो.
आपले चंद्रकांत पाटील लढतायत, त्यांनी आता हायकोर्टामध्ये दाखल केलाय, परंतु चिंता करण्याची गरज नाही. ज्या मंत्रालयाने एकशे सदोतीस कोटीवर स्टे दिला आहे त्या मंत्रालयात मी अर्ज करेल, याच्या बो-, याच्या बोजा आहे, याचा जो स्टे आहे तो उठवण्यात यावा. आणि हे सुद्धा यांना माहिती आहे की बीजेपी यांचं तिकीट केव्हा कट करेल हे यांना समजणारही नाही आणि त्याच प्रयत्नात आहे, कारण यांच्या मर्जीने तिकीट आलेलं आहे खडसेंच्या, जिल्ह्यातल्या दुसऱ्या कोणाच्या मर्जीने आलेलं नाही, म्हणून यांना ते तिकीट कट झाल्याशिवाय राहणार नाही असं. मी दोन दिवस मुंबईला जाणार आहे, तिथून दिल्लीला जाणार आहे. ज्या काही घडामोडी घडवायच्या ते मी बी घडवेलच, मी काही सोडणारा माणूस नाही. आणि भविष्यात तुम्हाला मी सांगतो खात्रीने की चार चार पक्षाचे मला निमंत्रण आहे आणि ते बी प्रदेश अध्यक्ष म्हणून निमंत्रण आहे. एकवीस तारखेला पवार साहेबांना भेटून सांगेल, जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय पवार साहेबांना भेटून सांगून निर्णय घेईल आणि चोवीस तारखेला आपण त्या ठिकाणी लोकसभेचा फॉर्म भरू. मग आपण निवडणुकीच्या मैदानात. राहिला प्रश्न पैशांचा, पैसा माझ्याजवळ हा सर्वात मोठा पैसा आहे.